आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी शिवाजी भोसले. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. आगाऊ आरक्षणार्थींना एसटीच्या तिकिटात आजपासून मिळणार पंधरा टक्के सूट. इलेक्ट्रिक ट्रॅक्टर घेण्यासाठी राज्य सरकार शेतकऱ्यांना देणार दीड लाखांचं अनुदान. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं काल सोलापूर जिल्ह्यात आगमन आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीच्या सोहळ्यासाठी जिल्हा सज्ज. आता घडामोडी विस्तारानं. लांब आणि मध्यम अंतराच्या एसटी प्रवासासाठी आता प्रवाशांना दिलासा मिळणार आहे. एसटी महामंडळानं एकशे पन्नास किलोमीटरपेक्षा अधिक अंतराच्या प्रवासासाठी आगाऊ आरक्षण करणाऱ्या प्रवाशांना तिकीट दरात पंधरा टक्के सवलत देण्याचा निर्णय घेतला आहे. ही योजना आजपासून लागू होणार असून दिवाळी आणि उन्हाळी सुट्टीच्या गर्दीच्या काळात मात्र ही सवलत लागू राहणार नाही. शिवाय ही सवलत फक्त पूर्ण तिकीटधारक प्रवाशांनाच मिळणार आहे. परिवहन मंत्री आणि एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी काल ही माहिती दिली. इलेक्ट्रिक ट्रॅक्टर खरेदीसाठी शेतकऱ्यांना दीड लाख रुपयांचं अनुदान देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. इंधनाच्या वाढत्या दरांमुळे शेती करणं शेतकऱ्यांना जाचक ठरत आहे. त्यावर उपाय म्हणून हा निर्णय घेतल्याचं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी काल सांगितलं. शेतीकामात इलेक्ट्रिक ट्रॅक्टरचा वापर केल्यास खर्चात साठ ते सत्तर टक्के बचत होईल, असंही ते म्हणाले. राज्य सरकारच्या अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामार्फत इलेक्ट्रिक ट्रॅक्टर खरेदीसाठी शेतकऱ्यांना व्याजमुक्त कर्ज देखील दिलं जाईल, अशी माहिती देखील त्यांनी दिली. ठाणे इथं इलेक्ट्रिक ट्रॅक्टर वाहन नोंदणीचा शुभारंभ मंत्री सरनाईक यांच्या हस्ते करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. आजपासून रेल्वेचा प्रवास महाग झाला आहे. नॉन एसी क्लास भाड्यात एक पैसा प्रति किलोमीटर तर सर्व एसी क्लास भाड्यात प्रति किलोमीटर दोन पैशांनी वाढ झाली. काल रेल्वे मंत्रालयानं जारी केलेल्या परिपत्रकानुसार लोकल ट्रेन आणि मासिक पास भाड्यात बदल झालेला नाही. सामान्य द्वितीय श्रेणीचे भाडे पाचशे किलोमीटरपर्यंत वाढवण्यात आलेलं नाही. यापेक्षा जास्त प्रवासाच्या तिकिटात प्रति किलोमीटर अर्धा पैसा वाढ करण्यात आली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा हप्ता लवकरच संबंधित लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होईल, त्यासाठी छत्तीसशे कोटींची तरतूद केल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल सांगितलं.
राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन काल मुंबईत सुरू झालं. या पार्श्वभूमीवर तालिक तालुका माफ करा तालिका अध्यक्षपदी माढ्याचे आमदार अभिजित पाटील आणि मंगळवेढ्याचे आमदार समाधान आवताडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सोलापूर जिल्ह्यातील दोघा आमदारांना बहुमान मिळाला आहे. आमदार समाधान आवताडे यांना दुसऱ्यांदा तालिका अध्यक्षपदावर संधी मिळाली आहे. हरिनामाच्या गजरात संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं काल सोलापूर जिल्ह्यात धर्मपुरी इथं आगमन झालं. जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे आणि त्यांच्या पत्नी सोनिया गोरे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार उत्तम जानकर, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, माजी आमदार राम सातपुते, सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्यासह प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी पालखीच्या स्वागतासाठी उपस्थित होते. पालखीच्या दर्शनासाठी भाविकांनी इथं मोठी गर्दी केली होती. धर्मपुरी इथं विसावा घेतल्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील पहिल्या मुक्कामासाठी माऊलींचा पालखी सोहळा नातेपुतेकडे मार्गस्थ झाला. दरम्यान जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्याचं आज सोलापूर जिल्ह्यात आगमन होत आहे. जिल्ह्याच्या सीमेवर प्रशासनातर्फे या सोहळ्याचं स्वागत करण्यात येईल. तदनंतर हा पालखी सोहळा अकलूज इथं मुक्कामासाठी विसावेल. संत मुक्ताबाई पालखीचं देखील सोलापूर जिल्ह्यात बार्शी तालुक्यातल्या शेंद्री गावात जल्लोषात स्वागत झालं. तर सोलापुरात मुक्कामी विसावलेल्या श्री गजानन महाराजांच्या पालखीच्या दर्शनासाठी सोलापूर शहरासह परिसरातील भाविकांनी काल गर्दी केली होती. आषाढी वारीसाठी सोलापूरसह जिल्ह्यातील विविध आगारांमधून दोनशे साठ जादा एसटी बस सोडण्याचं नियोजन राज्य परिवहन महामंडळानं केलं आहे. पंचाहत्तर वर्षावरील ज्येष्ठांना मोफत प्रवास देणारी अमृत ज्येष्ठ नागरिक योजना, पन्नास टक्के सवलतीची महिला सन्मान योजना, ज्येष्ठ नागरिक तसंच दिव्यांग प्रवास योजना यासारख्या शासनानं दिलेल्या तिकीट दराच्या सवलती आषाढी वारी दरम्यान सोडलेल्या सर्व एसटी बससाठी लागू असतील. प्रवाशांच्या सोयीसाठी पंढरपुरात मुख्य बसस्थानकासह अन्य चार ठिकाणी तात्पुरती बसस्थानकं असणार आहेत. प्रवाशांनी आषाढी वारीसाठी एसटी बसच्या प्रवासाचा लाभ घ्यावा असं विभाग नियंत्रक अमोल गोंजारी यांनी कळवलं आहे. पंढरपुरात आषाढी वारी दरम्यान श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर प्रवेशद्वाराजवळ शिवीगाळ आणि दमदाटी करून इथल्या कर्मचाऱ्यांवर दबाव आणत शॉर्टकटनं दर्शन घेऊ पाहणाऱ्या संबंधितांवर थेट पोलिसात खटले दाखल करून त्यांना जेलमध्ये पाठवण्याचे आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी मंदिर समिती आणि स्थानिक पोलीस प्रशासनाला काढले आहेत. या आदेशांमुळे वशिलेबाजीतून शॉर्टकटनं दर्शन मिळविण्याच्या चुकीच्या पद्धतीला आळा बसून सर्वसामान्य वारकऱ्यांना दिलासा आणि न्याय मिळणार आहे.
सोलापूर दिनांकमधील उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण ऐकत आहात आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून. सोलापूर जिल्ह्यातील अकरा तालुक्यांमधील एकूण त्रेचाळीस गावच्या ठिकाणी नवीन रेशन दुकान चालू करण्यासाठी नव्यानं परवानगी देण्यात येणार आहे. यासंबंधीची यादी त्या त्या तहसीलदार कार्यालयात लावण्यात आली आहे. ग्रामपंचायत, सहकारी संस्था, महिला बचत गट, महिला सहकारी संस्था आदी इच्छुकांनी येत्या एकतीस जुलैपर्यंत अर्ज तहसीलदार कार्यालयात सादर करावेत. विहित नमुन्यातील अर्ज तहसीलदार कार्यालयात उपलब्ध करून देण्यात आले आहेत. जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयाच्या वतीनं हे निवेदन प्रसिद्धीस देण्यात आलं आहे. सोलापूर बार असोसिएशनच्या निवडणुकीत विधी एकता पॅनलनं बाजी मारली आहे. अध्यक्षपदी ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव तर सचिवपदी ॲडव्होकेट बसवराज हिंगमिरे हे विजयी झाले. सहसचिवपद वगळता एकता पॅनलच्या सर्वच उमेदवारांनी सुरुवातीपासूनच निर्णायक मतांची आघाडी मिळवली होती. एकूण तेरा फेऱ्यांमध्ये मतमोजणी होऊन रात्री एक वाजता निकाल घोषित करण्यात आला. दरम्यान नूतन पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण समारंभ आज होईल. जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांच्या मनमानी कारभाराला कंटाळून अक्कलकोट तालुका काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील यांच्यासह काही शाळांचे संचालक आणि मुख्याध्यापक यांनी काल शिक्षणाधिकारी कार्यालयास काल टाळे ठोकले. याप्रसंगी वादावादी झाली. दूरदर्शन आणि आकाशवाणी केंद्राचे निवृत्त महासंचालक ख्वाजा नजमुद्दीन शेख यांचं हृदयविकारानं निधन झालं. मृत्यूसमयी ते शहात्तर वर्षांचे होते. जुळे सोलापुरातील जयहिंद सोसायटीचे मूळ रहिवासी असलेले शेख मुंबईत वास्तव्यास होते. दोन दिवसांपूर्वी नातेवाईकांना भेटण्यासाठी सोलापुरात आलेल्या शेख यांची इथंच प्राणज्योत मालवली. महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, गोवा, दीव दमण राज्याच्या दूरदर्शन आणि आकाशवाणी केंद्राच्या माहिती आणि तंत्रज्ञान विभागाच्या महासंचालक पदावर त्यांनी काम केलं होतं. इतिहास अभ्यासक प्राचार्य एम ए शेख यांचे ते बंधू होते. शेवटच्या काही क्षणात संक्षिप्त घडामोडी. येत्या सोमवारी सात जुलै रोजी सोलापुरातील सात रस्ता परिसरातल्या जिल्हाधिकारी कार्यालयात लोकशाही दिनाचं आयोजन करण्यात आलंय. सोलापुरातील अक्कलकोट रस्त्यावरच्या श्री राधा दामोदर मंदिर इस्कॉन तर्फे उद्या शहरातील विशिष्ट मार्गांवरून जगन्नाथ यात्रा मिरवणूक काढण्यात येणार आहे. आयपीएस अधिकारी गोहर हसन यांनी काल सोलापूर शहर पोलीस उपायुक्त पदाचा पदभार विजय कबाडे यांच्याकडून स्वीकारला. अभियांत्रिकी प्रवेशासाठी यंदा चार कॅप राऊंड असतील.
सतरा जुलैला अंतिम गुणवत्ता यादी लागेल. आता तापमान. काल सोमवारी सोलापुरात नोंदवलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल तापमान चौतीस, किमान तापमान चोवीस. शेवटी पुन्हा काही ठळक घडामोडी. आगाऊ आरक्षणार्थींना एसटीच्या तिकिटात आजपासून मिळणार पंधरा टक्के सवलत. इलेक्ट्रिक ट्रॅक्टर घेण्यासाठी राज्य सरकार शेतकऱ्यांना देणार दीड लाखांचं अनुदान. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं काल सोलापूर जिल्ह्यात आगमन आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीच्या सोहळ्याच्या स्वागतासाठी जिल्हा सज्ज. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.